साताऱ्यातील जावली तालुक्यामधील अतिशय दुर्गम भाग असणाऱ्या कारगावमधल्या ग्रामस्थांना अक्षरशः किड्यामुंग्यांचं जीवन जगावं लागतंय. या गावात जायचं म्हटलं तर रस्ताच नसल्यामुळे बामणोली येथून पाण्यातून बोटीने 20 किलोमीटरचा प्रवास करावा लागतोय आणि पायी जायचं म्हटलंच तर 5 तास जंगली प्राण्यांशी सामना करत प्रवास करायचा. या गावात आतापर्यंत 7 ते 8 ग्रामस्थांवर अस्वलाने हल्ला केला असून आतापर्यंत एकालाही शासनाकडून कोणतीही मदत मिळाली नाही. वाघ आणि बिबट्यांनी पाळीव प्राण्यांवर केलेल्या हल्ल्याचे तर मोजमापच नाहीये. दळणवळणाचे साधन नसल्यामुळे आबालवृद्धांचे हाल हे नेहमीचे ठरलेलेच. या गावातील नागरिकांना जीव मुठीत धरून जगावं लागतंय. यामुळे येथील ग्रामस्थांनी आता अजून किती दिवस मृत्यूच्या छायेत जगायचं असा आर्त सवाल करत शासनाने लवकरात लवकर आमचं पुनर्वसन करावं अशी मागणी केली. इथं आत्ता वास्तव करता, इथं राहताना आपल्याला कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय?
इथे वास्तव करताना आम्हाला इथे हिंसक प्राण्यांचा हैदोस खूप झालेला आहे. आम्हाला दिवसा बाहेर घरातून बाहेर निघता येत नाही आणि एवढं हैदोस मांडला आहे हिंसक प्राण्याने की आमच्या घरातली जनावरं ही आमच्या वाड्यातनं येऊन खाऊन जात आहेत. उदाहरण तर घ्यायचं तर अस्वली आमच्यावर हल्ला करतात आहे. वाघ रात्रीचे दिवसा येऊन दिवसाढवळा येऊन आमच्या गावातली जनावरं गाई वासरू खाऊन जातात आहे. आणि काही कारणावास्तव आम्हाला जर तालुक्याला किंवा जिल्ह्याला जायचं झालं तरी दिवसाला एकट्याने फिरणं म्हणजे वाघाच्या तोंडात जाऊन जीव देणं अशातला प्रकार आहे. आणि हे सगळं प्रशासनालाच माहिती असून प्रशासन ह्याच्यावर काही कारवाई करत नाही आणि प्रशासन आम्हाला मरण यातनामध्ये सोडलेलं आहे. एकीकडे कास पठारला फुलांना जे निर्जीव फुलं आहेत त्यांना जर लक्ष नाही दिलं तरी ते कोणाचं जीवन मरण्याचा प्रश्न नाही आहे, परंतु त्यांना एवढा कोट्यावधी रुपये खर्च करून त्यांना पर्यटन स्थळ म्हणून घोषित करून कुंपण विंपन मानलं जातं आणि इथे आम्ही जिवंत माणसं यातना भोगतोय, रक्ताच्या अश्रू काढतोय. ह्याचं प्रशासन आमच्यावर कधी लक्ष देणार आहे का? असंच आम्हाला प्राण्यांच्या तोंडात जायला सोडून देणार आहे का? आम्हाला कोणी वाली आहे की नाही ह्याचा प्रशासनाने विचार करावा.
मी ग्रुप ग्रामपंचायत कारगावचे सरपंच प्रकाश सकपाळ. आपण इथे पाहत आहात की आता हा आमचा कारगाव इतका अतिदुर्गम भाग आहे. आता या ठिकाणी जर कुठल्याही परिस्थिती यायचं म्हटलं, जर बामणोलीतून बोटीने यायचं म्हटलं तर साधारणतः 2 तास बोटीला लागतात. एखादा प्रसूतीसाठी महिला जर न्यायची किंवा एखादा गंभीर जर आजारी माणूस झाला तर काही वेळा त्यांना जीव बोटीतच गमवावा लागतोय. दवाखान्यापर्यंत कुठलीही व्यक्ती पोचत नाही. महिलांची तर या बाबतीत फार मोठी इतकी वाईट अवस्था आहे की विचारूच नका. दुसरी गोष्ट, या कारगावमधून जर जुंगटी म्हणून गाव आहे तिथपर्यंत बसची सेवा आहे, ती सकाळी आणि संध्याकाळी बसपर्यंत पोचायचं म्हटलं तर साधारणतः कारगावमधून जुंगटीला जायचं म्हटलं तर 2 तासाचा कालावधी लागतो चालत जायला. त्या चालत जात असताना जंगली प्राणी आता अस्वला हल्ली दिवसा आमच्यावर हल्ले करत आहेत. आतापर्यंत माझ्या माहितीनुसार आणि आमचे ग्रामस्थांवर जवळजवळ 6 ते 7 ग्रामस्थांवर अस्वलांनी हल्ले केलेले आहेत. त्यांना अस्वलांनी हल्ले करून सुद्धा वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ते सगळे काय माहिती घेऊन ते सगळे पेशंट बघून सुद्धा शासनानं त्यांना अद्याप ही एकही रुपयाची मदत केलेली नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की एवढ्या दुर्गम भागात राहत असता येणारे ही आमची जी लोकं आहेत त्याच्याकडे शासनानं अति म्हणजे माझी कळकळीची शासनाला विनंती आहे की शासनानं तातडीनं आमच्याकडे लक्ष द्यावं असं मी शासनाला आवाहन करतो.
माझं नाव पांडुरंग गोविंद गोरे. आज या ठिकाणी कारगावच्या शाळेमध्ये एक सगळ्या ग्रामपंचायतीच्या लोकांची सगळ्यांची सभा झाली. या सभेमध्ये साधारणतः 200 ते 250 लोक ग्रामस्थ सगळे उपस्थित होते आणि ह्या उपस्थितीत सर्व ग्रामस्थांनी एक निर्धार केलेला आहे की इथे कुठल्याही प्रकारची शासनाच्या सुविधा नसल्यामुळे, शासन कोणत्याही प्रकारची सुविधा देत नसल्यामुळे, शासनाचं कोणत्याही प्रकारचं आमच्याकडे लक्ष नसल्यामुळे सर्व लोकांनी एक हे केलेलं आहे की आम्हाला कसल्याही परिस्थितीतून कारगावातून बाहेर पुनर्वसन केलं पाहिजे, अन्यथा इथे सर्व लोकांना मरून जायची पाळी येईल किंवा सगळे प्राणी इथे लोकांना खाऊन टाकतील. आणि इथं कुठल्याही प्रकारच्या शासनाचं कुठलेही यंत्रणा नसल्यामुळे सगळ्यांनी एक निर्धार केला की आम्हाला कसल्या परिस्थितीत पुनर्वसन शासन करा आणि चांगल्या ठिकाणी करा, आम्हाला माणूस या नात्याने जगून द्या, असंच शासनाला आमचं आव्हान आहे.
माझे नाव संजय लक्ष्मण कोकरे. मी या गावाचा ग्रामस्थ आहे. आज 60-70 वर्ष आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन झाली. आपले पंतप्रधान बोलतात की डिजिटल इंडिया बनवायचा, डिजिटल इंडिया बनवायचा, पण आमच्या गावामध्ये आज अशी परिस्थिती आहे की प्राण्यांनी माणसांचं जीवन घेऊन डिजिटल इंडिया बनणार आहे का? त्यासाठी आमच्या गावाला काही सुरक्षितता द्यायची आहे की नाही द्यायची? आज गावातले कमसे कम गेल्या दोन महिन्यामध्ये कमसे कम 5 ते 6 लोकांवरती अस्वलाने हल्ला केलेत.
2 वर्ष
<laughs> 4-5 लोकांच्या घरातून वाघ रात्रीचे दिवसाढवळ्या पण जनावरं घेऊन जात आहेत. आज कुठल्याही आरोग्याच्या बाबतीत म्हणायचं झालं, शिक्षणाच्या बाबतीत म्हणायचं झालं तरी पूर्ण गावात सगळी वानवा आहे. आज जिकडे तिकडे जंगलच जंगल झालेलं आहे. माणूस बाहेर पडायचं म्हटलं तरी फॉरेस्टचा पण त्यांना त्रास होत आहे. आज अनाकारण काही लोकांना फॉरेस्टच्या जाचाला कंटाळून गाव सोडून जावं लागत आहे. तर या सगळ्या गोष्टीवरती प्रशासनाने विचार करून गावचा जो विचार आहे की बाबा आम्हाला एकतर चांगलं सुखसुविधा पुरवा, नाहीतर आमचं इथून कुठेतरी पुनर्वसन करा, आम्हाला चांगलं जीवन द्या. नाहीतर असं नको व्हायला की आज 70 वर्ष पूर्ण झाले आपण बोलतो स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला, नक्की आमचं गाव स्वतंत्र झाला आहे की नाही झाला हेच असं प्रश्न पडावा असं आम्हाला वाटतं आज. त्यासाठी शासनाने याची दक्षता घेऊन आम्हाला लवकरात लवकर काहीतरी सुखसुविधा देऊन आमची सुरक्षितता करावी अशी माझी विनंती आहे.
उपसरपंच आहे. ह्या <clears throat> जवळजवळ 30 ते 40 वर्षामध्ये आमदार शशिकांत शिंदे आमच्या जावली तालुक्याचे आमदार होते. त्या आमदार साहेबानं आमच्या गावामध्ये येऊन गावाची परिस्थिती पाहणी केली. आमची 1985 साली शाळा तयार झाली. आमची शाळा 6 महिने पावसात पूर्ण 3-4 महिने बंद असायची. ही परिस्थिती शशिकांत शिंदे साहेबांनी आमच्या गावात येऊन ती पाहणी केली आणि त्याच्यानंतर आमच्या शाळेसाठी 3 ब्रिज बांधून आम्हाला दिले. तिथपासून शशिकांत शिंदे हे गाव सोडून दुसऱ्या कोरेगाव तालुक्यामध्ये गेल्यामुळे आज महाराज साहेब आज 3 ते 4 इलेक्शनच्या पिरियडमध्ये आमच्या गावाचे आमदार आहेत. निवडून आल्यानंतर म्हणलं लगेच आपण तुमचं हे करू, काय गावाला भेट देऊ. आजपर्यंत महाराज साहेबांनं सुद्धा ह्या गावाकडे लक्ष अजिबात म्हणजे दिलेला नाही. परत दुसरी गोष्ट, जिल्हा परिषद सदस्य राजने साहेब निवडून आले. राजने साहेब म्हणले आम्ही निवडून आल्याबरोबर तुम्हाला आम्ही गावाला भेट देणार. आम्ही इथं अगदी रात्रंदिवस इथं करून त्यांना काय आमच्यानं जे गावात मतदान होतं हे त्यांच्या पाठीमागनं आम्ही ते मतदान त्यांना केलं. मतदान करत तोपर्यंत 4 ते 5 मिटिंगला आम्ही राजने साहेबाबरोबर आंबेघरला जाऊन, त्यांच्या घरी जाऊन, त्यांच्या सभेला जाऊन आम्ही त्यांना सहकार्य करत राहिलो. आणि तिथपासून राजने साहेबांना सुद्धा आमच्या गावातली पोरात सांगून आमच्या गावाला राजने साहेबांना सुद्धा पाहिलेलं नाही. हे फॉरेस्टनं जागा ही ताब्यात घेतल्यामुळे जंगल भयंकर मोठं झालं. ही सगळी गुरं वाघानं खाऊन टाकली. आम्ही जर त्याचा जर अर्ज केला तर फॉरेस्ट डिपार्टमेंट पेपरला देऊनसुद्धा फॉरेस्ट डिपार्टमेंट फक्त पेपर वाचलं, पण हे जे खासदार किंवा आमदार ह्या लोकांना सुद्धा आमची काय जबाबदारी काय म्हणजे लक्ष दिला नाही. इथून पुढं आमच्या गावामध्ये कुठल्याही मतदानच्या ह्याच्यात एवढी आमची 200 ते 500 लोकसंख्या आहे, आमचे सगळे मतदान आहे. आम्ही इथून पुढे आमचा निर्णय आमच्या गावात उमेदवार आल्याशिवाय, आमची समस्या घेतल्याशिवाय आम्ही या मतदानावर बहिष्कार 100% टाकणार आहे. आमच्या ह्या लोकवस्तीकडे कुणी पाहित नाही. परत आमचा पिसाडी, कात्रवाडी, आंबावडे ह्या वाड्या आहेत. एका एका वाडीत जाण्यासाठी एक एक तासाची आम्हाला हे लागते, म्हणजे टाईम लागतो. त्या टायमात ह्या जंगलात भयंकर जनावर आहेत, त्या तिथपर्यंतसुद्धा आम्ही जाऊ शकत तिथं नाही, पोचू शकत नाही. ह्या 2 वर्षात पांडुरंग चिंगळू माने, दत्ताराम दाऊ माने आणि भगवान बाबुराव माने आणि दगडू रामचंद्र माने ह्या लोकांना अस्वलीनं यांची अटॅच करून त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. म्हणजे सरकारी हॉस्पिटलच आपल्याला. आणि आमच्या कारगावसाठी एक हे काढले की तो माणूस मोडला पाहिजे, तो माणूस अति गंभीर गेला पाहिजे आणि मग त्याला आम्ही अनुदान देऊ. आता एकच मागच्या आता महिनाभरात की कुठल्या तरी तालुक्यात 3 ते 4 लोक अस्वलीनं खाली त्या स्थानिक आमदारानं, त्या जिल्ह्यातल्या आमदारानं, हे पेपरला तर बघितलं, टीव्हीला तर बघितलंच आपण सगळ्यांना, त्या आमदारानं स्वतः होऊन त्या माणसांना 1,30,000 1,25,000 दिलं. ती जिवंत आहेत लोक अजून, त्यांना बी असाच अटॅक झाला होता. मग आमचे आमदार आज आमच्याकडे लक्ष का देत नाही, हेच आम्हाला फार आमचं दुर्दैव असल्यामुळे.
आमच्या इकडं लोकवस्ती होती, लोकवस्ती होती तेव्हा एकाच दोन दोन चार एकामेकाच्या झुटीन जायत होती, शेतं तोडीत होती, तर काहीतरी काम करीत होती. तर आता ह्या विनरकोननं जमिनी घेतल्यापासून फारिस्ट लोक आम्हाला जंगलात सुद्धा जाऊ देत नाहीत आणि आमची लुस्कानी झाली तर ते काही दखल घेत नाहीत. तर आमचा आता मरण्याच्या ठेपवरती आहे आम्ही. तर आता आम्ही कसं तरी दिवस काढलं, पण आता आमची मुलं जे जगात शाळेसाठी याच्यासाठी फिरते या, त्यांना कुठला आधार नाही. तर इथनं पुढं आमची काहीतरी सगळ्या सरकारनं सोय करावी, इथनं पुनर्वसन करा, नाही तर कुठल्या सोया करा आमच्या. फारीस्ट लोक तर आम्हाला जंगलात जाऊ देत नाहीत, माणूस अस्वलीन खाला तर त्याची दखल घेत नाहीत, गुरुवागन खाला तर त्याची दखल घेत नाहीत. म्हणजे आम्ही इथं जगून आता जगतोय का मरतोय, राहिलेल्यांना असा प्रश्न पडलाय.
एवढी लोकसंख्या होती पहिली की तेव्हा शेतं वगैरे तोडायचे, जंगल तोडून तेव्हा मोकळं होतं. आता ह्या ज्या जमिनी एनरकॉन कंपनीने फसवणूक केली इथल्या ग्रामस्थांची की तुम्हाला जागा द्या तुमच्या आम्हाला, आम्ही तुम्हाला इथंच चहाची शेती करणार, तुम्हाला नोकरी देणार आणि इथंच तुमचा उदरनिर्वाह होणार, अशी फसवणूक केली आणि त्यांनी ती जमीन फॉरेस्ट खात्याला वर्ग केली आणि फॉरेस्ट खात्यानं पूर्ण ते चिरबंदी करून म्हणजे मनुष्याची ये जा त्याच्यातून बंद केली. त्यामुळं शेती थांबली आणि थोडीफार जे खाचरं करून त्या भात शेती केली जाते ती काही डुकरं ठेवत नाहीत, काय ठेवत नाहीत. त्यामुळे लोकांचं इकडं राहणं फार अवघड झालेले आहे. अस्वलींचा, जंगली प्राण्यांचा उपद्रव वाढला आणि अस्वली घरांच्या जवळ येऊन माणसांवर हल्ला करायला लागल्या, त्यामुळं जिणं फार अवघड झालं. त्यामुळं शासनाने इकडं लक्ष देऊन हे आमचं पुनर्वसन करावं अशी आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे.